मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुलांची 3 अक्षरी नावे. 150हून अधिक नावे आहेत. हा व्हिडिओ खास प्रेक्षकांच्या कमेंटमुळे तयार करण्यात आलेला आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुमचे जर या व्हिडिओमध्ये नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा. पहिले नाव आहे अभीर, आलोक, अबीर, आदिव, आरव, आभाद, आदेश, आदित्य, अनुज, अन्वय, भाविक, बनित, भारत, चिन्मय, धीरज, ज्ञानेश, एकांश, गजेंद्र, गौरांग, हितांशु, प्रणील, प्रवीर, वैराज, वेदांग, अयांश, आर्यन, दक्षित, दर्शील, हिरेन, इंद्रेश, जियान, जितेन, कियांश, अभय, अचित, अमेय, आमोद, अनुप, आगम, भद्रेश, भैरव, गिरिक, गौतम, गंधार, ऋत्विक, कौशल, मल्हार, निशान, निश्चय, पार्थिव, प्रबोध, प्रचेत, तनिष, तुराग, तारक्ष, विश्वास, विभेद, अंशुल, ईशान, ईशान, गारविन, गिरजेश, मिहित, निभिष, निशाल, प्रांशुल, अमित, अजिंक्य, अमोल, अतुल्य, अधीर, अद्यान, अहर, प्रीतम, पूर्विक, रेवन, शशांक, सोहम, सुधर्म, संवित, सौमित्र, तरुण, विलोक, वंदित, भौमिक, भार्गव, ब्रिजेश, दियान, लोमेश, लौकिक, लिथिश, मोहिन, मितिन, निशील, निहार, निर्मय, ओजस, प्रियान, प्रज्वल, अंकुर, चंदन, दर्शन, अंकुश, गौरव, हर्षल, केदार, मुकुंद, मंगेश, निमिष, रोहन, रौनक, सौरभ, तुषार, उज्ज्वल, विक्रांत, यत्नेश, हिमाल, हार्दिक, नितेश, प्रज्योत, प्रतीश, प्रजुल, रेयांश, रियंश, रचित, रेहान, रिशांत, रेहंश, सोहन, संजित, सोमित, तेजेंद्र, तिमिर, तोहित, उजय, उजेंद्र, उर्मित, उर्वेश, विवान, वेदान, विश्रुत, विजित, वेदंश, युवान, युगान, यमित, युवंश, तिमिन, त्रिजल, मयंक, मिहान, निहान, नैतिक, निर्मेश, निहम, नैतिक, शिवांश. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा आणि तुमचे ह्या व्हिडिओमध्ये नाव आले असेल तर एक लाईक अवश्य करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.